नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Upskill Academy या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. या लेक्चरमध्ये आपण गुणोत्तर आणि प्रमाण, गुणोत्तर आणि प्रमाण याच्यामधलं मध्यम प्रमाणपद कसं काढायचं, MEAN PROPORTION कसं काढायचं ते बघणार आहोत. गुणोत्तर व प्रमाण ह्याच्यामध्ये MEAN PROPORTION काढायला लावला जातो तुम्हाला, त्याचं आपण एक ट्रिक बघणार आहोत. एक एक्झाम्पल घेऊ आपण. बघा, एक नंबर दिला तुम्हाला 81 व 49 यांचे मध्यम प्रमाणपद काढायचे तुम्हाला. काय काढायचंय? मध्यम प्रमाणपद. मग ह्याला आपण MEAN PROPORTION असं म्हणतो. काय म्हणतो? MEAN PROPORTION. मग MEAN PROPORTION कसं काढायचं, मध्यम प्रमाणपद कसं काढायचं, ते एक ट्रिक लक्षात ठेवा. अंडर रूट मध्ये a into b, under root a into b हे मध्यम प्रमाणपद काढायची ट्रिक आहे. ए म्हणजे काय, तर हा पहिला नंबर, बी म्हणजे काय, हा दुसरा नंबर. मग सॉल्व्ह करा. बघा, ए ची व्हॅल्यू किती आहे आपल्याकडे 81, बी ची व्हॅल्यू किती आहे 49. मग ह्याचं वर्गमूळ जर काढलं, 81चं वर्गमूळ किती 9 आणि 49चं वर्गमूळ किती आहे 7 आहे. म्हणून यांचं मध्यम प्रमाणपद किती आलं 9 गुणिले 7 किती 63. म्हणून मध्यम प्रमाणपद याची जी व्हॅल्यू आलेली आहे ती किती आलेली आहे 63. अजून एक एक्झाम्पल बघू आपण. सपोज 121 व 81 यांचे मध्यम प्रमाणपद किती, मध्यम प्रमाणपद किती. चला, आपल्याला फॉर्म्युला पाठ झाला. काय फॉर्म्युला? अंडर रूट मध्ये ए इंटू बी. पुट करा बरं ह्याच्यामध्ये व्हॅल्यू. ए ची व्हॅल्यू किती 121, बी ची व्हॅल्यू किती 81. किती येईल मध्यम प्रमाणपद ह्याचं? चला, ह्याचा जर अंडर रूट काढून घेतला आपण तर 121 कितीचा आहे 11चं, 81 कितीचा आहे 9चं. म्हणून ह्यांचं मध्यम प्रमाणपद किती 11 गुणिले 9 किती 99, किती येईल 99. म्हणून ह्याचा आन्सर असणार आहे 99. नेक्स्ट क्वेश्चन, 36 व 25 यांचे मध्यम प्रमाणपद किती, मध्यम प्रमाणपद किती, यांचे मध्यम प्रमाणपद काढा. हा फॉर्म्युला पाठ झाला आपल्याला. मध्यम प्रमाणपदचा फॉर्म्युला काय सांगितलं मी, under root a into b, under root a into b. Put करा ह्याच्यामध्ये व्हॅल्यू. ए ची व्हॅल्यू किती आहे आपली, ए ची व्हॅल्यू आहे 36 आणि बी ची व्हॅल्यू किती आहे आपली 25. अंडर रूट 36 इंटू 25. सॉल्व करू. 36 कितीचा वर्गमूळ आहे 6चं, 25 कितीचा आहे 5चं. म्हणून ह्यांचं मध्यम प्रमाणपद किती आलं 6 गुणिले 5 30, 6 गुणिले 5 30. तर या पद्धतीनं आपण मध्यम प्रमाणपदची ट्रिक बघितलेली आहे. धन्यवाद.